किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
आपण ऐकत आहात Akashwani Kolhapur केंद्र. कार्यक्रम सुरू आहे किसान वाणी. आता या अंतर्गत कृषी संवादमध्ये
धरणगुत्ती तालुका शिरोळ इथल्या महिला शेतकरी अरुंधती पाटील यांची मुलाखत आपण ऐकणार आहोत. शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. आज आपल्याकडे महिला शेतकरी आलेले आहेत, धरणगुत्तीच्या अरुंधती पाटील. नमस्कार अरुंधती ताई.
नमस्कार.
अरुंधती ताई दुग्ध व्यवसाय करतात, कुक्कुटपालन करतात, मत्स्यपालन करतात, ऊस बेण्यांची विक्री करतात, भाजीपालाची विक्री करतात. त्याचबरोबर अनंत अडचणीतून त्यांनी आता इथपर्यंत प्रवास केलेला आहे. त्यांचा हा प्रवास कसा आहे, महिला शेतकरी म्हणून त्यांचा प्रवास कसा आहे, आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. गांडूळ खत हे न करता तुम्ही त्याच्यामधून अनेक उपक्रम पुन्हा करत गेला, शेतीमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रयोग करत गेला. गांडूळ खतानंतर तुम्ही कुठल्या गोष्टीकडे वळलात आणि का वळलात?
गांडूळ खत हे म्हणजे शेतीसाठी योग्य होतं. शेतीपूरक व्यवसाय घ्या म्हणून मी परवाच चर्चासत्रात पण कृषी मंत्र्यांना बोलले. अजूनही जी आरमध्ये नमूद झालं नाही आहे. मला त्या एकोणीसला जो फटका बसला तसं प्र दुसऱ्या शेतकऱ्यांना बसू नये ह्यासाठी मी ते प्रयत्न करत राहिले आणि अजूनही करत आहे.
हं. हं.
त्याचबरोबर मी वळले म्हणजे गाईचे माझ गोशाळा माझ्याकडे आहेच.
बर.
म्हणजे माझ्याकडे वीस गायी होत्या, आता पंधरा आहेत.
बर.
जो कोणी सांभाळणार असेल तर माझ्याकडे येतात, मला गाय द्या म्हणून त्यांना देते.
हं, हं.
आणि मी सांगते की त्यांना जर तुम्हाला नको असेल तर परत आणि माझ्याच गोट्यात आणून बांधा.
अच्छा, इकडे तिकडे सोडू नका ती.
हां. आणि मी शेतकऱ्यांना सांगते की प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरी एक गाय असावीच.
हं.
आणि त्याच्यासाठीही मी परवा कृषी मंत्र्यांच्या पुढे एक म्हणजे मागणं मागितले की प्रत्येक शेतकऱ्यांना त्या गाईचं अनुदान मिळावं.
हं.
म्हणजे जे गोशाळाला आणि पांजरपोळला मिळते ना, तसं प्रत्येक शेतकऱ्याला मिळालं की त्यांच्यात एक उमेद निर्माण होईल आणि त्या एका गाईपासून भरपूर खत निर्मिती होईल.
हं. नक्कीच. म्हणजे विषमुक्ती शेतीकडे आपलं एक पाऊल पडेल.
हां, शेती पाऊल पडेल. त्याचबरोबर मी आता तेच प्रयत्न प्रसारासाठी कृषी सखी म्हणून माझी निवड झाली आहे.
बोल. एकच मिनिट.
पंचायत समितीकडनं कृषी सखी म्हणूनही माझी निवड झाली आहे.
बर.
कृषी सखी म्हणून मला काम करायचं आहे, कारण माझ्याकडं काम मॅडम म्हटल्या मला की तुमच्याकडे वेळ असेल काय?
हं.
नाही म्हटलं, मी वेळ काढेन, पण त्याच्यासाठी मी काम मला करायचं आहे, कारण गावागावात हा प्रसार मला करायचा आहे की आपलं नैसर्गिक शेती प्रत्येकाने करावी, निदान विषमुक्त अन्न आपण सर्वांनी तयार केलं पाहिजे आणि हां हां आणि शेती आपली वाचली पाहिजे.
हं. हां. तयार केलं पाहिजे. तर पुढच्या पिढीला ते चांगलं अन्न, सकस अन्न मिळेल. बरोबर.
ह्यासाठी मी कृषी सखी म्हणून ही माझी नेमणूक करण्यात येत आहे.
अच्छा. शेतीपूरकमध्ये तुम्ही गोशाळा तर केलेलंच आहे, कुक्कुटपालनाचा सुद्धा तुम्ही प्रयोग केलेला आहे, तर तो काय होता, कशा पद्धतीनं केला सुरू?
कुक्कुटपालन असं म्हणजे काही जास्त प्रमाणात नाही आहे, छोट्या प्रमाणातच आहे.
बर.
त्यात पूरक व्यवसाय म्हणून ऊस रोपवाटिका ही मोठ्या प्रमाणात आहे माझी.
अच्छा.
मत्स्यशेती आणि कुक्कुटपालन हे काय म्हणजे जास्त प्रमाणात मोठं नाही आहे.
बर.
गांडूळ खत आणि रोपवाटिका हे पूरक व्यवसाय म्हणून माझे मोठ्या प्रमाणात चालू आहेत आता.
अच्छा.
रोपवाटिका जवळजवळ छत्तीस लाख रोपं मी वर्षाला पंधरा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट पर्यंत वीस लाख रोपं मी फक्त गुजरातला देते.
बापरे! पण म्हणजे एवढी ती रोपं तयार होणं सुद्धा गरजेचं आहे,
हा, गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी मी अनेक रोपवाटिकांना पण उभं केलं आहे. त्या रोपवाटिकेत मग मी माझं कसं करायचं, काय करायचं हे सगळं ज्ञान शिकवते. परत मी एक औषधी जे तयारी करतो सेंद्रियमध्ये, गाईच्या गोमूत्र आणि शेणापासून, दुधापासून, तुपापासून जे आम्ही औषधं तयारी करतो त्या औषधांच्या बॉटल्सही मी त्यांना देते की हे औषध वापरायचं.
अच्छा.
आणि ते वापरल्यामुळे का एक शेतकऱ्यांना एक चांगलंच उत्पन्न मिळते की आम्ही जे जीवाणूंचा वापर करतो ते शेतकऱ्यांच्या अगदी शेवटपर्यंत ते शेतात काम करत असतात जीवाणू, त्यामुळे ते शेतकऱ्यांना उत्पन्नात ही भर पडते.
बरोबर. म्हणजे नैसर्गिक शेतीकडे पुन्हा एक चांगलं पाऊल पडतं या सगळ्या एकूण प्रकारात. या सगळ्यामध्ये तुम्ही वेगवेगळी प्रशिक्षण वेळो वेळोवेळी घेत असता. आपले जे शासनाचे कृषी अधिकारी असतात, तालुका स्तरावरती ते मदत करत असतात, गाव पातळीवरती ते मदत करत असतात, तुम्हाला त्यांची मदत झाली आहे का?
हो, भरपूर मदत झाली. त्यांना धन्यवाद द्यावं तेवढे थोडेच आहेत. एवढे म्हणजे खूप सहकार्य करतात. शेती अधिकारी, शेती सहाय्यक असो किंवा जिल्हा पातळीवर आपल्या शेती अधिकारी असो, आम्हाला म्हणजे जे आवश्यक आहे ते प्रशिक्षण देण्यामध्ये किंवा आम्हाला ते ज्ञान देण्यापर्यंत किंवा आपल्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्या आमच्यापर्यंत पोहोचण्यापर्यंत खूप सहकार्य करतात. आणि आमच्यामार्फत मी पण आत्मा कमिटीमध्ये तालुका स्तरावरून जिल्हा पातळीवर सदस्य होते तीन वर्ष. त्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवण्याचं कार्यही मी केलं आहे आणि शासनाच्या योजना शेतकऱ्यापर्यंत नेण्याचाही प्रयत्न मी केला आहे. त्यातूनच दोन सेंद्रिय उत्पादक गट स्थापन केले पन्नास पन्नास एकरांचे.
बर.
सिद्धेश्वर सेंद्रिय उत्पादक गट आणि महालक्ष्मी सेंद्रिय उत्पादक गट हे माझे मिस्टर आणि अध्यक्ष होते. असे दोन गट आमच्या गावातून स्थापन केले. ह्या पहिल्या सिद्धेश्वर उत्पादक गटात माझ्या चौदा महिला पहिल्या प्रथम भाग घेतलेल्या आणि खूप चांगल्या प्रकारे आम्ही सेंद्रिय शेती केलो. पण सेंद्रिय शेतीला दर काय मिळाला नाही.
बर.
दर ज्यावेळी कमी असायचा त्यावेळी लोक सेंद्रिय शेत भाजीपालाकडे वळायचे आणि रेग्युलर भाज्या घे हा रासायनिककडे घ्यायचे, असा हा प्रकार चालू राहिला. त्या कोरोनाच्या काळात मी एकोणीस पर्यंत आम्ही भाजीपाला वगैरे देतच होतो, पण हा प्रकार होत असताना आम्ही थोडं थांबवलं.
पण एकूण वीसला ज्यावेळी कोरोना आला त्यावेळी थोडं कमी होतं, म्हणजे आमच्यापुरतं किंवा मर्यादित लोक जे आमच्याकडे येतात त्यांच्यापुरतं करत होतो आम्ही.
हं. हं.
मग ज्यावेळी वीसला माझी आईचा फोन आला की काय करतेस म्हणून, काय नाही म्हटलं.
हं.
मग भाजीपाला नाही थोडीच केल्या. मग माझ्या आईनं म्हटले की मला हीच वेळ आहे की तुझी मदत करण्याची, समाजाला मदत करण्याची ही तुझी वेळ आहे, असं तिचा एक शब्द माझ्या कानी पडला.
हं. बर. बरोबर. हं.
आणि मग मी ठरवलं की नाही परत, आणि मग माझ्या गटांना निरोप दिला, वेगवेगळ्यांना भाज्या करण्यास सांगितले, कोणाला भेंडी, वांगी, टमॅटो असे आम्ही म्हणजे वाटून घ्यायचे असे वेगवेगळे असे फळभाज्या, पालेभाज्या असे.
हं. हं. हं, हं. अच्छा.
आणि ते मग त्यावेळी जवळजवळ वीस आणि एकवीसला कनेरी मठ, कोल्हापूर, सांगली आणि अशा तीन चार ठिकाणी आम्ही आमच्या सेंद्रिय भाज्या पुरवल्या आहेत कोरोनाच्या काळात.
हं. अच्छा. खूपच सुंदर काम आहे आणि खरंच महिलांनी ठरवलं की आपण चांगलं करायचं, सकस करायचं तर ते करू शकते, हे तुमच्या या उदाहरणातून लक्षात येतं. आता हे सगळं करत असताना तुमचा दिनक्रम कसा असतो, म्हणजे कशा कामाची वाटणी असते, किती वाजता दिवस तुमचा सुरू होतो?
माझा दिवस पहाटे पाचपासून चालू होतो, ते रात्री अकराच वाजतात, अकरा बारा वाजतात.
बर. अच्छा.
पूर्ण हिशोब लिहूच का, कारण पहाटे पाचला आवराआवरी, लोटून रांगोळी, आपली भारतीय संस्कृती आहे ती जपायलाच हवी.
बापरे. हं. बरोबर.
माझं मत आहे की जितकं काम असेल पण त्या कामातून आपली ज्या बारा महिन्याच्या बारा सण किंवा आपली संस्कृती ही जपायलाच हवी.
हं. खरंय.
आणि पहाटे पाचला माझे लोट झाड, रांगोळी, हे देवपूजा, हे सगळं असे जे माझे जवळ जवळजवळ सातपर्यंत सगळं आवरायला लागते.
हं. हं.
सातला माझ्याकडे कामगार, सातला कामगारांना आणायला जायला लागतं.
बर.
कामगार माझ्याकडे सात ते सव्वा सातपर्यंत येतात, अडीच वाजूपर्यंत असतात.
हं. हं.
त्यांच्याशी मला पूर्ण एक दोन तास द्यावा लागतो की कुठलं काम कसं करायचं, नियोजन करायचं.
हं.
त्याच्यानंतर घरची जबाबदारी, मग धारा वगैरे असतात, मी असते, कामगार असतात, सगळे का सगळे मदत करतात.
हं.
त्याच्यानंतर मग मुलांचं अभ्यास, हे डबे वगैरे, शाळा त्यांचे पाठवणी असे असते.
हो. हं.
त्याच्यानंतर दुपारनंतर एक एक तासभर विश्रांती, त्यात मग घरची थोडी आवरावर, आणि त्याच्यानंतर आणि तीनला कामगार म्हणजे, आणि त्याच्यानंतर एक सहाला सुट्टी होते.
हं. बर. हं.
त्याच्यानंतर हिशोब किताब, कारण हे नर्सरी सांभाळायचं म्हणजे वेगवेगळे कामगार असतात. ऊसाचे तोडणी तोडणारे कामगार वेगळे, कटिंग करणारे कामगार वेगळे, आणि तिथून डोळे आणणारे डायव्हर त्यांचे हिशोब वेगळा.
हं. अच्छा. हं.
परत जे रेग्युलर नर्सरीवर असतात, शेतात असतात, त्यांची हजेरी, त्यांचा पगार, हा असा हा दिनक्रम बरोबर अकरा साडे अकरा बारा वाजतात.
हं. अच्छा. या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः करता?
हा, मी स्वतः करते.
अच्छा. कुटुंबाकडनं तुम्हाला ह्या सगळ्या प्रवासामध्ये गेले कित्येक वर्षांचा हा प्रवास आहे, एक दोन दिवसांचा, एक दोन वर्षांचा प्रवास नाहीये. तुम्ही म्हटलात की तुम्ही गरोदर होता तेव्हापासूनचा हा प्रवास तुमचा सुरू आहे.
कुटुंबाची साथ कशी होती याच्यामध्ये?
माझ्या मिस्टरांची साथ नेहमीच मला आहे आणि बाकीच्यांची पण आहे. ते मला कधीही म्हणजे मी निर्णय घेतलोय आणि त्यात हे चुकले असं कधी म्हटलेच नाही.
हं.
आणि मी घेताना निर्णय जरी मी निर्णय घेत असले तरी पण त्यांना एका गोष्टीने विचारूनच मी निर्णय घेते आणि मला ते आवडतं.
हं. अच्छा. बर.
कारण आणि हां म्हणतात पण मॅडम सगळं तर तुमच्याच हातात आहे मग, आणि त्यांना काय पण नाही, त्यांना विचारूनच मी एक निर्णय घेताना मी निर्णय घेतेच, पण त्यांना एका गोष्टीने विचारूनच. आणि ते कधीच मला कधी रोखले नाहीत किंवा हे करू नको म्हटले नाहीत. कायम सपोर्ट माझ्या पाठीशी ते सदैव राहिले.
अच्छा. आणि तुमची मुलं?
मुलंही मुलांनाही लहानपणापासूनच सगळं शिकवत आले. ज्यावेळी मी लहान होते त्यावेळी माझे वडील मला म्हणजे काम असं आई वडील काम जास्त लावतच नव्हते.
हं.
ते खूप कष्टातून वर आलेत माझे वडील, खूप कष्ट सहन केलेत की त्यांना वाटायचं की मा माझ्या मुलांना कष्ट होऊ नये.
हं. बरं.
मग आम्हाला जास्त कष्ट नव्हतेच किंवा भांडी धुणं वगैरे सुद्धा नव्हते, म्हणजे एवढं आम्हाला एवढं हे करत होते.
हं, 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 हं.
पण माझ्या अडचणी बघून मी मुलांना लहानपणापासून कष्टाची सवय लावली.
हं.
माझा मुलगा तर चौथीत होता त्यावेळी आम्ही ज्यावेळी ऊस रोपवाटिका करायचो ना, असे एक दोन वर्षातनं तीन वर्षातनं एक अशी वेळ यायची की रोपं भरपूर शिल्लक राहायची आणि त्याला मागणी कमी यायची.
हं. बरं.
मग त्यावेळी काय करायचं, मग माझ्या डोक्यात एक आयडिया आली, आपण डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊनच लावूनच करून द्यायची त्यांना, म्हणजे त्यांचा कामगारांचा ख बचत पण होते आणि त्यांची कामगार अडचण पण दूर होते.
हं, हं, हं. हं. बरं. बरोबर. हं.
त्यावेळी माझा मुलगा चौथीत होता, तो पूर्ण दीड एकराचा ॲग्री मारलेला, ॲग्री मारायचे असतात ना रोपं लावताना, ते पूर्ण ॲग्री त्यानं मारलेला, चौथीला होता त्यावेळी.
हं. बरोबर. हां. चौथीतला मुलगा. हं, हं, हं.
त्यावेळी लोक म्हणायचे एवढ्या लहान वयात कामाला नाही, त्याला सवय पाहिजे. आणि त्याच कष्टाचे चीज अठराव्या वर्षी एन डी एमध्ये सिलेक्ट झाला तो.
वाह!
हां, मी म्हणजे मला कष्टाची सवय नव्हती आणि मला ज्या अडचणी आल्या त्या अडचणी माझ्या मुलांना येऊ नये म्हणून माझ्या मुलांना मी आधीपासूनच तयार केले.
हं. अच्छा.
माझी मुलगी ट्रॅक्टर चालवते, स्कोडा चालवते, पिकअप चालवते, घोडा घोडेस्वार आहे, दानपट्टा खेळते, तलवारबाजी आहे, रात्री बाराला म्हणजे एकटी येते.
मस्त. बरं. वाह!
कशाचंही भीती किंवा अडचणीवर, प्रत्येक अडचणीवर मात करण्याचं हे शिक्षण मी लहानपणापासूनच त्यांना दिले.
पण हे शेतीमुळं शक्य झालं असं तुम्हाला वाटतं का?
हां, शेतीमुळं शक्य झालं आहे मला. जनावर असो किंवा हे असो, एक कुटुंब आणि कामगार सुद्धा आमच्या एका कुटुंबासारखेच.
कुटुंबच आहे. बरोबर.
आणि ज्यावेळी कामगार आमच्यात येतात त्यावेळी मी सांगते की हे सगळं तुमचं आहे आणि तुमचं आहे म्हणूनच करायचं असं.
हं. बरोबर.
हे सांगितल्यानंतर त्यांच्यात एक आपुलकी निर्माण होते आणि त्यामुळे ते व्यवस्थित सगळं हँडल होत जातं.
बरोबर.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.